आपल्या शाळेच्या प्रिन्सिपल आणि तुम्ही सगळे विद्यार्थी मित्रांनो, आज ज्याकरता तुम्ही आलात, आज जसा सात आठवीच्या मुलांचा, सातवीच्या मुलांचा निरोप समारंभ आहे, त्याचबरोबर आज तुम्हाला जे पुरस्कार हरिश्चंद्र भिकू वाणी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आपण गेले अनेक वर्ष हा कार्यक्रम राबवतो आणि मुलांनी एक कुठंतरी मुलांना सपोर्ट मिळावा, मुलांना खूप छान काहीतरी करण्यासारखं वाटावं, एक सपोर्ट त्यांना असावा कायम की मी काहीतरी केलं, काहीतरी केलं आणि काहीतरी मिळतंच असं नाही, तुम्ही करत राहा. हे जसं आता वेगवेगळ्या आपल्या मॅडमनी जसं सांगितलं की आपण करत राहायचंय, आपण मुलं हे जोपर्यंत आपण एका पायरीतनं दुसरी, आणि आता तुम्ही मोठ्या हायस्कूलमध्ये जाणार आहात एक, त्यानंतर तुम्ही दहावी अकरावी कराल, पण आपण सगळेच म्हणजे आम्ही सुद्धा स्वतः सुद्धा आम्हाला माझ्या पहिलीतल्या, चौथीतल्या, पाचवीतल्या, सातवीतल्या सगळे शिक्षक आपल्याला आठवत असतात. का आठवतात? कारण ते कितलं तुम्हाला प्रेम करतात, बरोबर आहे हो की नाही? ते ओरडतात, एखादी धपाटा घालतात, पण आई वडिलांनंतर कोण जर आपला चांगलं चित्त हे करत असेल, हां म्हणजे तुमच्याबद्दल ज्यांनी तुम्ही मोठं व्हावं असं ज्यांना वाटत असतं मनापासनं, हां ते शिक्षक मनापासनं, म्हणजे माझा मुलगा, त्या शिक्षकांना असं वाटतं नाही माझा मुलगा आहे ना तसं ह्यांनी शिकावं, त्यांनी तसं मोठं व्हावं, तेवढ्या करता त्यांनी हे सगळं तुमच्याकरता त्या
जवळच बोला. अगदी अगदी तोंडाजवळ तरच ते आवाज येईल.
हो का, बरोबर. हां, शिक्षकांना असं वाटतं की माझ्या मुलांनी जसं शिकला ना, माझा मुलगा डॉक्टर झाला, इंजिनियर झाला, तसं माझ्या वर्गातला प्रत्येक विद्यार्थी हा खूप मोठा व्हावा. आणि मोठा झाल्यावर जेव्हा तुम्ही आम्हाला भेटता ना, तेव्हा जो ऊर भरून येतो ना, जसं शिक्षकांचा आत्ता डोळ्यातनं पाणी येत होतं, होतं तुम्हाला सुद्धा होत असतील, मला सुद्धा होतं. मी तर तीस वर्षानंतर माझ्या शाळेत गेले तेव्हा माझ्या शिक्षकांनी मला बघितलं, म्हणजे आमचा दहावीचा होता तो कार्यक्रम, तेव्हा त्यांना असं वाटलं म्हणजे माझं नाव वेगळं होतं, पण त्यांना लक्षात आलं की ही राणी परमार म्हणून ही व्यक्ती आहे आणि आज एका गावातनं पुणे शहरात आणि पुणे शहरात पूर्ण शहरात एक अध्यक्ष म्हणून काम करते. आणि त्यांना एवढा अभिमान झाला की त्यांना बोलता येत नव्हतं, त्यांना बोलता येत नव्हतं. शेवटी मी म्हटलं सर हे तुम्हा लोकांचे आम्हाला आशीर्वाद असतात, हे आशीर्वाद आपण कितीही मोठे झालो आणि कितीही खूप काही केलं तरी आपण आपल्या मातीशी जी नाळ असते ना ती आपली कधीच तुटत नाही.
अशा मृणालीताई या ठिकाणी उपस्थित होत्या. आपल्या सर्वांचं कौतुक केलं. जोरात टाळ्या वाजवून आपण त्यांना साथ देऊ.